नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव गाव सांगा सर.
माझं नाव रामदास वामन गायकवाड, राहणार पाचवड, तालुका वाई, जिल्हा सातारा.
अच्छा, ही केरन टेक्नॉलॉजी जी आहे हे आपण भुईमुग पिकासाठी वापरली, तर आमच्या शेतकरी बांधवांना सांगा तुमचा काय रिझल्ट आहे, काय तुम्हाला ह्याच्यात बदल जाणवला?
हां, हो हो. काय माहिती आहे का की मी ह्या केरॉनची दोन वेळा स्लरी केली.
हां हां
स्लरी करून ते पाण्यातून वापरलं.
अच्छा, हां
फवारणी काय करता आली नाही मला, पण पाण्यातून दोन वेळा वापरलं, पण उत्पन्नात फरक आहे.
हां, फरक आहे.
हां, शेंग वगैरे चांगली पोचलेली आहे, शेंगा भरपूर लागलेल्या आहेत.
हां, किती शेंगा लागल्यात तरी पण?
एका ढाळ्याला बघा शंभर ते सव्वाशे शेंग आहे.
वा, म्हणजे केरन टेक्नॉलॉजी वापरून आपण समाधानी आहे.
समाधानी आहे, समाधानी.
इतर शेतकऱ्यांना आपला काय प्रतिक्रिया असेल?
प्रत्येक शेतकऱ्यानं ह्याचा वापर करावा.
अच्छा
आता बघा, मी भुईमुगाला वापर केलेला आहे. भुईमुंग म मी समाधानी आहे, चांगलं उत्पन्न आहे.
अच्छा, रासायनिक खतात काय तफावत वाटते तुम्हाला?
रासायनिक खतच वापरलं नाही ह्याला मी, नाही वापरलेलं.
नाही वापरलं, फक्त एक आपण स्लरी दिली बस तेवढ्यावरच.
हो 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 हो.
अच्छा, आणखी कुठल्या पिकाला वापरले सर?
ऊसाला वापरलं आहे बघा. ऊसाला तुम्ही दिलेलं एक पंधरा दिवसातच ऊसात फरक पडलेला आहे.
हां, काय फरक जाणवला तुम्हाला ऊस?
फरक म्हणजे त्याची उंची, काळोखी आणि फुटवे.
हां, शहाऐंशी झिरो बत्तीसच आहे ना?
हो, शहाऐंशी झिरो बत्तीस.
अच्छा, मग केरन टेक्नॉलॉजीला वेळात वेळ काढून मुलाखत दिल्याबद्दल आपलं केरन टेक्नॉलॉजीतर्फे खूप खूप धन्यवाद, आभार आहे.
ओके, धन्यवाद, आभारी आहे. <laughs>
असं सगळ्यांच्या चेहऱ्यावरती हसू पाहिजे.
असू पाहिजे. <laughs>